नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 62. मयंक आणि आरोही डिनरसाठी आले होते. आधी आरोहीला अवघडलेपणा जाणवत होता, पण कमी वेळामध्ये मयंकने आरोहीवर चांगलं इम्प्रेशन पाडलं होतं. भोळ्या स्वभावाच्या आरोहीला त्याचे इंटेन्शन दिसत नव्हते, म्हणून ती पण मनमोकळेपणाने मयंकसोबत बोलत होती. इतकंच नाही तर तिने आपल्याविषयी बरीच माहिती दिली होती. तू लकी आहेस आरोही, म्हणून तुला विश्वजित पाटीलसारखा जीवनसाथी मिळाला, नाहीतर तुझं काय झालं असतं, मयंक म्हणाला. देवाने विश्वजित यांना खास माझ्यासाठी पाठवलेलं आहे, नाहीतर विश्वजित पाटीलसारखा ब्रिलियंट व्यक्ती माझ्यासारख्या गरीब मुलीसोबत लग्न करेल हे आजच्या जमान्यात तरी शक्य नाही, आरोही म्हणाली. दोघेही गप्पा करत आपलं डिनर करत होते. तितक्यात आरोहीचं लक्ष सहज वॉचवर गेलं. ओ गॉड, 9 वाजले आहेत. मला घरी जायला उशीर होईल. आपण निघायला हवं. आरोहीला वेळेचं भान राहिलं नव्हतं. मी बिल पेड करतो, त्यानंतर आपण जाऊयात. मयंकच्या रूपामध्ये तिला चांगला फ्रेंड मिळाला होता. विश्वजितची मीटिंग असल्यामुळे त्याला घरी यायला उशीर झाला होता. आज त्याने डिनर केलं नव्हतं, म्हणून घरी गेल्यानंतर आरोहीसोबत छानसा टाईम स्पेंड करायचा हा विचार त्याने केला होता. जान्हवी, सिद्धार्थ आणि अभिजित हॉलमध्ये बोलत बसले होते. विश्वजितची नजर तिघांवर गेली. तुम्ही अजून जागे आहात? विश्वजितने विचारलं. ही काय झोपायची वेळ आहे का? बाय the way, आज तुम्हाला उशीर झाला. आरोही वहिनी कुठे आहेत? त्या तुमच्यासोबत आल्या नाहीत? जान्हवीने विचारलं. व्हॉट? आरोही अजून घरी आली नाही? आत्तापर्यंत तिने यायला हवं होतं. विश्वजितला काही समजत नव्हतं. त्याने आरोहीला कॉल केला, पण तिचा कॉल आउट ऑफ कव्हरेज दाखवत होता.
Anything serious? आज वहिनीचा ऑफिसमध्ये पहिला दिवस होता. तुम्ही त्यांच्यासोबत असायला हवं होतं, अभिजितने विचारलं. दुपारी आमचं बोलणं झालं होतं. त्यानंतर मी मीटिंगमध्ये बिझी झालो. विश्वजितला टेन्शन आलं होतं. तुझ्या बायकोला पंख आले आहेत. लग्न झाल्यानंतर माणसाचं खरं रूप समजतं. आता तुलाही समजेल की तुझी बायको काय आहे ते. शेवटी हायक्लास सोसायटीचं पाणी तिलाही लागलं, रीटा खोचकपणे म्हणाली. तुमचं ओपिनियन कोणी विचारला नाही, म्हणून तुम्ही शांत राहिला तर बरं होईल. विश्वजितला तिचं इंटरफेअर करणं आवडलं नव्हतं. रीटा चुकीचं असं काहीच म्हणाली नाही. रात्रीचे 10 वाजले आहे तरी तुझ्या बायकोचा काहीच तपास नाही. या घरचे काही नियम आहेत जे तूच घालून दिले होते. विसरला वाटतं. राकेश त्याच्यावर भडकले. विश्वजितला आरोहीची काळजी वाटत होती. डोंट वरी भाई, आम्ही वहिनीला शोधून आणतो. सिद्धार्थ बाहेर जाण्यासाठी निघाला. तितक्यात आरोही आणि मयंक आतमध्ये आले. तिला मयंकसोबत पाहून सर्वजण शॉक झाले होते. कुठे होतीस तू? ही तुझी घरी येण्याची वेळ आहे. तुला एकदा पण मला सांगावंसं वाटलं नाही का? विश्वजितला तिचा हलगर्जीपणाचा राग आला होता. सॉरी विश्वा, आम्ही डिनरसाठी बाहेर गेलो होतो आणि रस्त्यात आमची गाडी बंद पडली. त्यात माझा मोबाईल आउट ऑफ रेंज होता, म्हणून तुम्हाला सांगता आलं नाही. खरंच सॉरी. आरोही रडवेली झाली होती. Sorry mister Patil, miss Aarohi माझी जबाबदारी आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. मी त्यांच्यासोबत होतो, मयंक म्हणाला. Thank you mister Mayank. तुमच्याजवळ एक विनंती होती. ऑफिस टाईमनंतर आरोहीला कुठेही घेऊन जाऊ नका. निदान माझ्या परमिशनशिवाय तरी अजिबात नाही. विश्वजितचा राग त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. मी लक्षात ठेवीन. बाय आरोही, उद्या भेटू. मयंक हसतच निघून गेला. पण त्याचं गूढ हास्य बरंच काही सांगून जात होतं. विश्वजितने तिला पाहून एक रागीट लूक दिला आणि तसाच बेडरूमच्या दिशेने गेला. हेच पाहायचं बाकी राहिलं होतं. माहीत नाही पुढे काय काय पाहावं लागणार आहे. रीटाने टोमणा मारला आणि आतमध्ये निघून गेली. यावेळी विश्वजितचा रुसवा घालवणे गरजेचे होते, म्हणून आरोही त्याच्या मागे निघून गेली.
सॉरी विश्वा. आरोही खालीमान घालून उभी होती. विश्वजीत पाठमोरा उभा होता. एक शब्दही नाही. उगाच रागाच्या भरात मी काहीतरी बोलेन आणि मग तू रडत बसशील, विश्वजीत म्हणाला आणि तिने विश्वजीतला पाठून मिठी मारली. तुम्हाला हवं तितकं बोला, फक्त शांत राहू नका. चूक माझी होती. तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. आरोहीच्या डोळ्यातील पाण्याचा स्पर्श त्याच्या पाठीला झाला तसा तो आरोहीच्या दिशेने वळला आणि तिला मिठीत घेतलं. तुझ्या बाबतीत मी किती पझेसिव्ह आहे हे माहीत आहे ना तुला? मयंक बिझनेस पार्टनर असला तरी त्याच्यापासून दूर राहायचं. तुझ्या बाबतीत मी कोणतीही रिस्क घेणार नाही, विश्वजीत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. आता आरोहीला हसायला येत होतं. तिने दोन्ही हात त्याच्या गळ्यामध्ये गुंफले व त्याच्या डोळ्यांमध्ये हरवले. तुम्हाला नक्की कशाची भीती वाटते? तुमच्यासारखा हँडसम आणि गुड लुकिंग हजबंड असताना मी दुसऱ्या मुलाकडे का पाहील? आरोही मिश्किल हसत म्हणाली. विश्वजीतने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. त्या मयंकची नजर खूप काही सांगून जाते. तो दिसतो तसा नाही, म्हणून अशा माणसापासून चार हात लांब राहिलेलं बरं. विश्वजीतचा चेहरा तिच्या जास्तच जवळ होता. माझ्या लाईफमध्ये एकच व्यक्ती आहे ज्याच्याशिवाय मला कोणाचाही चेहरा दिसत नाही, म्हणून कोण कसं आहे याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही. हां, पण कोणी माझ्या प्रेमामध्ये पडलं तर त्याला माझा नाईलाज आहे, आरोही भोळेपणाचा आव आणत म्हणाली. तसा विश्वजीतला राग आला. त्याने आरोहीला उचललं आणि बाथरूमच्या दिशेने घेऊन गेला. सोडा ना विश्वजीत, काय करत आहात? प्लीज नको ना. आरोही चांगलीच घाबरली होती. आजकाल तू जास्तच बोलायला लागली आहे, म्हणून वेळीच शिक्षा मिळायला हवी. विश्वजीतने तिला थंडगार शॉवरखाली उभं केलं. तशी आरोहीने त्याला घट्ट मिठी मारली. Please stop it, मला थंड पाणी सहन होत नाही. आरोही कुडकुडायला लागली होती. हीच तुझी शिक्षा आहे. यापुढे तू कोणतीही चूक करणार नाही. विश्वजीतने तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तिचे ओठ थरथरत होते. मी आजारी पडले तर तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही, आधीच सांगून ठेवते, आरोही म्हणाली आणि तो मिश्किल हसला.
तुझी सेवा करण्यासाठी मी केव्हाही तत्पर असतो. विश्वजितने तिच्या ओठांमध्ये ओठ मिसळले आणि तिला पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. त्या थंडगार शॉवरखाली तिच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या. माहिरा एकटीच विचार करत बसली होती. मयंकचे इंटेन्शन तिला ठीक दिसत नव्हते. जो मयंक ऑफिसमध्ये कोणासोबत सरळ शब्दात बोलत नव्हता, तो पहिल्याच दिवशी आरोहीला डिनरसाठी घेऊन गेला होता. ही गोष्ट तिला सारखी खटकत होती. त्यामध्ये आरोही मॅरिड होती, तरीही मयंक तिच्यामध्ये इंटरेस्ट दाखवत होता. मयंकच्या डोक्यात काहीतरी शिजत होतं, जे शोधून काढणं गरजेचं होतं. कारण जेव्हा कधी दक्ष आणि मयंक केबिनमध्ये असायचे, ती गेल्यानंतर शांत बसायचे. मयंकच्या कारचा आवाज आला आणि ती भानावर आली. आज तो भलताच खुश दिसत होता. हाय मयंक, आज उशीर झाला? माहिराने विचारलं. स्वतःच्या कामाशी काम ठेव, हे मी आधीही कित्येकदा सांगितलं आहे, मयंक चिडून म्हणाला. तू आरोहीसोबत डिनरला गेला होतास ना? तुमची डिनर डेट कशी झाली? माहिरा मुद्दाम त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होती. तू जे हॉटेल सिलेक्ट केलं होतं ते छान होतं. यापुढे मी तुलाच टेबल बुक करण्यासाठी सांगेल. या बहाण्याने तुला काहीतरी करण्याची संधी मिळेल, मयंक हसत म्हणाला आणि तसाच आतमध्ये निघून गेला. आता माहिराची पक्की खात्री पटली होती, म्हणून मयंकवर बारीक लक्ष ठेवणं गरजेचं होतं. अमित कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचत नव्हते. दक्षने दिलेली ऑफर फायद्याची होती, पण त्यांचे मन अजूनही द्विधा मनस्थितीत अडकले होते. म्हणून या विषयावर त्यांनी त्रिशासोबत चर्चा केली होती. तुझं काय म्हणणं आहे त्रिशा? अमितने विचारलं. मिस्टर अग्निहोत्री यांची ऑफर एक्सेप्ट करायची. त्रिशाला पण तेच हवे आहे, अमृता मध्येच म्हणाली. बट मॉम, आपण त्या व्यक्तीला फारसं ओळखत नाही. अशात त्यांच्यावर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. त्रिशाच्या मनामध्ये पण तीच भीती होती. तुझ्या मॉमने आजपर्यंत चुकीचा निर्णय घेतला नाही. मिस्टर दक्ष यांना मी ओळखते. ते कधीच आपली फसवणूक करणार नाही. विश्वजीतसोबत बदला घ्यायचा असेल तर हातावर हात धरून चालणार नाही. अमृताचं म्हणणं तिला पटत होतं. तुम्ही दोघी जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे, नाहीतर पुढे जाऊन तुम्ही मलाच दोष द्याल. अमितने आपले दोन्ही हात वर केले. मला एकदा मिस्टर अग्निहोत्री यांना भेटायचं आहे, त्याशिवाय आपण कोणताही निर्णय घेणार नाही, त्रिशा म्हणाली आणि अमृताच्या डोळ्यात चमक आली. मी त्यांना कॉल करून सांगते. तुझा होकार आहे हे समजताच मिस्टर दक्ष यांना आनंद होईल. अमृता खुश झाली होती. पण मिस्टर अमित यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकत होती. सकाळी विश्वजितला जाग आली. आरोही त्याच्या कुशीमध्ये शांत झोपली होती. त्याचा हात सहज तिच्या कपाळावर गेला आणि त्याचे डोळे खाडकन उघडले. तिचं टेम्परेचर वाढलं होतं. विश्वजितने अलगद तिला बेडवर झोपवलं. आरोही, आरोही, विश्वजितने आवाज दिला. आरोहीने डोळे किलकिले केले. काय आहे, झोपून पण देत नाही. आरोहीने कूस बदलली. तुझं शरीर गरम लागत आहे, मी डॉक्टरांना बोलवतो, विश्वजित म्हणाला. त्याची काहीही गरज नाही. मी सांगितलं होतं की मला पाण्यामध्ये भिजवू नका, तुम्हीच ऐकलं नाही. आज मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. आरोहीने दोन्ही हाताने त्याला घट्ट आवळलं आणि तो मंद हसला. आज महत्त्वाची मीटिंग आहे, जावं लागेल, विश्वजित तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला. एकदा सांगितलं ना, तुम्ही कुठेच जायचं नाही. जर मला सोडून गेलात तर मी तुमच्यासोबत कधीच बोलणार नाही, आरोही लटका राग दाखवत म्हणाली. विश्वजित हसला आणि तिला प्रेमाने थोपटले. त्याचे पण डोळे जड झाले होते. तितक्यात आरोहीच्या मोबाईलची रिंग वाजली. त्याने मोबाईल घेतला तर मयंकचा कॉल होता. इतक्या सकाळी तो आरोहीला कॉल का करत असेल? विश्वजितला राग आला होता. हे आरोही, मयंकचा कॉल आहे, विश्वजितने सांगितलं. आरोहीने पटकन त्याच्या हातातील मोबाईल घेतला व सायलेंट करून बाजूला ठेवला. एक दिवस काम न केल्याने काही बिघडणार नाही, आरोही म्हणाली. तसा विश्वजित मिश्किल हसला. पण मयंकचं असं वागणं त्याला खटकत होतं.
मयंक नुकताच जिमवरून आलेला होता. त्याने आरोहीला कित्येक कॉल केले असतील, पण तिने एकाचेही आन्सर दिले नाही, म्हणून त्याचा पारा चढत चालला होता. ही मुलगी समजते काय स्वतःला? माझा कॉल इग्नोर करते. याची भरपाई तिला करावी लागेल. तिला मी सोडणार नाही, मयंक रागात म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा, दक्ष म्हणाले. ओ गुड मॉर्निंग डॅडी, मयंक हसत म्हणाला. आज त्रिशासोबत मीटिंग आहे, तू पण असायला हवं, दक्ष खुर्चीवर बसत म्हणाले. मला पण तिला भेटायचं आहे. वेळ आली आहे, मला त्रिशाची मदत हवी आहे, मयंक म्हणाला. Good morning uncle. Mahira ही मिस्टर अग्निहोत्रीसाठी कॉफी घेऊन आली होती, म्हणून त्यांचा विषय अर्धवट राहिला. गुड मॉर्निंग बेटा, तुझा जॉब कसा चालला आहे? मिस्टर दक्ष यांनी विचारले. माझ्यासारखा जॉब प्रत्येक मुलीला भेटायला हवा, कारण मला करण्यासारखं काहीच काम नसतं. आमचे बॉस मला फक्त टेबल बुक करण्यासाठी सांगतात. त्यापेक्षा मी एखाद्या रिसॉर्टमध्ये रिसेप्शनचा जॉब केला असता तर परवडलं असतं. माहिराच्या बोलण्यावर मयंकचा पारा चढला होता. तू लिमिट क्रॉस करत आहे. मी बॉस आहे आणि मी काय ऑर्डर द्यायची हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे, मयंक म्हणाला. एक्सक्यूज मी मयंक, हे तुमचं ऑफिस नाही, घर आहे आणि इथे मी काय बोलायचं हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे, समजलं? माहिरा त्याच टोनमध्ये म्हणाली. यू! मयंकने तिच्यासमोर बोट नाचवलं. Behave yourself Mayank. ती चुकीचं असं काहीच बोलत नाही. आम्हीच तिला पर्सनल असिस्टंट म्हणून सिलेक्ट केलं होतं. तुझं असं वागणं चुकीचं आहे. दक्ष त्याच्यावर बरसले. तुझ्याकडे मी नंतर पाहतो. मयंक तसाच निघून गेला. सॉरी बेटा, त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको. तो लहानपणापासून असा आहे, दक्ष म्हणाले. नाही अंकल, मयंक असा मुळीच नव्हता. मी त्याची फ्रेंड होते म्हणून सांगते. माहिराला वाईट वाटत होतं. त्याच्या अशा अवस्थेला आम्ही जबाबदार आहोत. त्याची परवरिश तुझ्यासोबत झाली असती तर ही वेळ आली नसती. मिस्टर दक्ष यांना अपराधी वाटत होतं, पण वेळ निघून गेली होती. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.